नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की स्टिकर कुठलं वापरावं, कुठल्या कंपनीचं स्टिकर वापरावं. तर झायडेक्स कंपनीने एक असं स्टिकर आणलेलं आहे, त्याचं नाव झायटॉनिक ॲक्टिव्ह आहे. हे नवीन जनरेशनच्या टेक्नॉलॉजीनुसार तयार केलं गेलेलं आहे. नवीन जनरेशन टेक्नॉलॉजी म्हणजे कसे, यात मायक्रो एनकॅप्सुलेशन टेक्नॉलॉजी आहे, जी टेक्नॉलॉजी तुम्ही फवारलेल्या औषधाला म्हणजे त्या औषधाच्या मॉलिक्युलला घट्ट पकडून ठेवते. परत या स्लो रिलीज टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे जे औषध झाडाच्या आतमध्ये गेलंय ते हळूहळू प्रकारे झाडाला लागू व्हायला चालू होतं. त्यानंतर यामध्ये तिसरी टेक्नॉलॉजी येते, तो ट्रान्सलॅमिनर टेक्नॉलॉजी म्हणून येते. ट्रान्सलॅमिनर टेक्नॉलॉजी म्हणजे काय, आपण जे पानाला वरच्या साईडनी फवारतो तर त्याचा आपल्याला रिझल्ट मागच्याही बाजूनी दिसतो, त्याला म्हणतात ट्रान्सलॅमिनर टेक्नॉलॉजी. त्यासोबत यामध्ये तुमचं ऍक्टिव्हेटर म्हणजे सक्रियता वाढवते औषधाची, त्यानंतर स्प्रेडर औषधाला पांगवण्याचं काम करतं, पसरवण्याचं काम करतं, त्यानंतर ॲब्सॉर्बर म्हणजे दिलेलं औषध लवकर झाडाच्या आतमध्ये ॲब्सॉर्ब होतं, त्यानंतर हे टॉनिक म्हणून पण काम करतं. हे फवारल्यानंतर दुसऱ्याच्या तिसऱ्या दिवशी तुमचं पीकही काळून खिला येतं. त्यानंतर हे इम्युल्सिफायर म्हणून काम करतं. इम्युल्सिफायर म्हणजे काय, थोडक्यात असे औषध जे एकत्र आल्यानंतर फुटतात, एकत्र होत नाहीत, अशा औषधाला ते फुटू न देता ते एकत्र आणण्याचा प्रयत्न करतं. अशा प्रकारे हे झायटॉनिक ॲक्टिव्ह म्हणजे एक न एकत्र येणाऱ्या औषधाला किंवा झाडाला लवकर न लागू होणाऱ्या औषधांसाठी एक वरदान म्हणून आहे. आणि त्यानंतर यामध्ये जर तुम्ही मेरा एकाहत्तर किंवा ग्लायसेल किंवा कुठलेही तणनाशक फवारत असाल, ज्याचा डोस समजा एका पंपाला शंभर एम एल असेल, तेच औषध पन्नास एम एल मध्ये यासोबत वापरल्यावर तुम्हाला रिझल्ट देतं. तर याचा तणनाशकात किंवा इतर कुठल्याही औषधात नक्की वापर करून पहा.